श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अमृता स्वामी कृपा स्मरण या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मी या ठिकाणी तुम्हाला स्वामी समर्थ यांचा एका महिलेला आलेला अनुभव या ठिकाणी सांगणार आहे. तो नक्की शेवटपर्यंत ऐका. कधी कधीही न विझणारा दिवा. अक्कलकोट, आपल्या स्वामी समर्थांचं गाव. अक्कलकोट येथे स्वामी समर्थ नेहमी औदुंबराच्या झाडाखाली शांतपणे बसलेले असायचे. काही लोक त्यांना वेडा समजायचे, तर काही जण हे साधू नसून परमेश्वराचेच रूप आहे की काय असे ते मानायचे. एके दिवशी एके दिवशी रात्री एक अतिशय गरीब महिला स्वामींना भेटायला आली. डोळ्यात अश्रू, हात जोडून ती म्हणाली, स्वामी स्वामी, माझ्या घरात उद्या खायला काहीच नाही. माझी लेकरं उपाशी राहतील. स्वामी समर्थांनी तिच्याकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, घरी जा, काळजी करू नकोस. दिवा जळत ठेव. ती गोंधळली. दिव्यात तेल फारच थोडे होते, पण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून ती घरी गेली. त्या रात्री तो दिवा विझलाच नाही. रात्र सरली, सकाळ झाली, तरीही दिवा तेवतच राहिला. शेजारी असना राहणारे लोक आश्चर्याने पाहू लागले. त्या महिलेच्या डोळ्यात भीती नव्हती, कृतज्ञतेचे अश्रू होते. त्याच वेळी कुठून तरी तिला मदत आली. अन्न, काम, आधार. हळूहळू तिचे दुःख दूर झाले. ती स्वामी समर्थाकडे धाव घेत म्हणाली, स्वामी, तुम्ही माझं आयुष्य बदललत. स्वामी समर्थ हसून म्हणाले, जेथे श्रद्धेचे दिव श्रद्धेचे दीप अखंड जळते, तेथे गरिबी टिकत नाही. त्या दिवसापासून त्या महिलेचा विश्वास कधीच डगमगला नाही आणि अक्कलकोटकरांना पुन्हा उमगले, खरंच स्वामी समर्थ हे महा हे एक परमेश्वराचेच रूप आहेत. आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांच्या तारक मंत्रामध्ये एक प्रकारची ऐकल्यानंतर एक प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जाच तयार होते. ते प्रत्येक भक्तांना एक दिलासा देणारे वाक्य बोलत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांचेही भक्त अगदी निस्सीम त्यांचे भक्त निस्सीमपणे त्यांची सेवा करत असतात. त्यांच्यावर खूप काही प्रेम त्यांच्या मार् खूप काही प्रेम सेवेमार्फत त्यांच्यापर्यंत पोचवीत असतात. मग बोला बरं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.